नमस्कार, शासन जार यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फरवरी सव्वीसचे वेतन या तारखेला. त्या संदर्भात वेबसाईटच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पेड इन फरवरी दोन हजार सव्वीस वेतनबाबत आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक तेवीस जानेवारी सव्वीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार सन पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रित अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका शाळा मंडळांचे, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळांची तपासणी, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलमानुसार जिल्हा परिषदांना संप्रयोजन अनुदाने, शिक्षकांचे प्रशिक्षण, माध्यमिक शिक्षण मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक क्रीडा व युवक सेवा, सचिवालय सामाजिक सेवा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादीसाठी लेखा शीर्षकाखाली नियंत्रित अधिकारी यांच्या अधीनस्थ राहून निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात येत आहे. धन्यवाद.